चला मित्रांनो, टायमिंग झाला आहे पटापट पटापट चपलेच्या सेलचा. आणि चपलाचं सेल लागले बारामतीमध्ये. धुरळा धुरळा धुरळा, झटकेपट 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 जायचे आता झिरो मिनिटातच. आणि एवढं मोठं सेल आहे आणि तिथली गर्दी, तिथले धावपळ, तिथलं चपला अंगावर एक असं ओढणं हे बघायचे. तयार झालं आता, कपडे टी शर्ट बिशर्ट घातलाय मस्तपैकी. आणि आत्ता म्हणजे काय नाही, फक्त दोन किलोमीटर लांब आहे. झटकेपट जायचं आहे एम आय डी सीमध्ये. आणि चपलाचं सेल लागलं आहे मित्रांनो. असं चपलाचं सेल असतं, स्वस्त चपला असतात, सगळ्या भारी असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिथली वडावड जी आहे ना ती बघण्यासारखी आहे मित्रांनो. अहो लोक भिकाऱ्याच्या वरचं वडावड करतात, काय कळतच नाही नेमकं झालंय काय लोकांना ते कळत नाही. पोतं पोतं चपला असतात कुठे, एक पोतं एक पोतं पोतं भरून लोक चपला नेतात. तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओ, तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. नुसती धावपळ कशी आहे तिथली हे तुम्ही बघायचं आहे. चला पटकन जाऊया आपण तिकडं, चला.
अयो पोचलो बाबा एकदाची या चपलाच्या सेलमध्ये मित्रांनो. चपलाचं सेल, चपलाचं सेल, चपलाचं सेल. आता तुम्ही जर बघितलं तर तुम्ही म्हणाल आयला ही काय बाबा चपला. अहो नुसत्या नव्या कोऱ्या चपला, नुसत्या नव्या कोऱ्या चपला, आपल्या मनपसंतीनं घ्यायच्या अशा चपला. कुठली बी घ्या आणि कशी घ्या, चांगली घ्या, वंगाळ घ्या, जशी निवडाल तशी आपण आपल्या पदरात पडावून घ्यायची, बस एवढंच काम करायचं. निवडायचं काम फक्त आपलं आहे आणि घ्यायचं काम फक्त आपलंच आहे मित्रांनो. गर्दी आता एवढी वाढत चालली. आज आहे पहिला दिवस आणि आज पहिला दिवस आहे मित्रांनो आणि इतकं मोठं सेल लागलं आहे मित्रांनो. इतकी भारी चप्पल आहे ना अडीचशे रुपयात, तर तुम्हाला सांगतो अहो पाचशे सहाशे रुपयाची चप्पल, पाचशे नव्याण्णव रुपयाची चप्पल फक्त अडीचशे रुपयाला आहे. इतकी छान चप्पल आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय. एक घ्यायची म्हणतोय मी, एक घ्यावी कुठली तरी. आणि खरंच मित्रांनो दाबून बघितले, हे बघा बघा नाही किती छान दिसते चप्पल. आणि असं म्हणजे स्पंज पायाला भरपूर आहेत, गादीसारखी चप्पल आहे आणि इतकी छान चप्पल आहे मित्रांनो, घ्यावीच वाटायला लागली. चला एक घ्यावी आधी बघू. फक्त निवड इथं एवढी मोठी असते ना, लोक काय करतात बका बक बका बक बका बक गोणीमध्ये फक्त भरून ठेवायचं काम करतात आणि शेवटला निवडत बसतात. तुम्हाला मी ते पण दाखवणार आता कसं निवडतात ते. तर हे बघा इथं आता दुसरं, आता आपण एक बघितली अडीचशे रुपयावाली, आता इथं दुसऱ्या चपलाकडे आलोय. फक्त सत्तर रुपयाच्या चपला, प्लास्टिकच्या चपला, पावसाळी चपला, सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये. याच कंपनीमध्ये मित्रांनो तुम्ही तुम्हाला कुठं आहे कंपनी नेमकं सांगतो तर जवळच वायनरी कंपनी आहे, त्या वायनरीच्या कंपनी शेजारीच मित्रांनो चपलाचं सेल लागले. एवढं मोठं सेल आहे आणि इतक्या स्वस्त चपला मिळतात राव. एक एक पोतं भरून वर्षभर चपला तुम्हाला पुरतील एवढ्या चपला. एक चप्पल एकटा माणूस कमीत कमी सात सात जोड सहा सहा जोड घेतोय. असं मित्रांनो चपलाच्या सेल लागलेलं. या चपलाच्या सेलमध्ये येण्यासाठी इतकी गर्दी. आज आहे पहिला दिवस, आज पहिला दोन तारखेपासून बारा तारखेपर्यंत सेल आहे मित्रांनो. इतकं मोठं सेल आहे. आज आम्ही पहिल्यांदाच आलोय, साडेनऊ वाजता आलोय, पावणे दहा आलोय. नऊ वाजता सेल ओपन केले आणि नऊ वाजता सेल ओपन केले मित्रांनो, खरं आहे. पण आता किती जण माझ्या ओळखीची भेटतात बघू आपण आता ह्याच्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं आहे की ओळखी किती जण. ॲट एकच मित्र सापडला पहिला दिसतोय, जितेंद्र कांबळे माझा मित्र. वा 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 वा, पहिला मित्र तर दिसला बाबा जितेंद्र कांबळे. म्हणजे सुरुवात आताशी झाली हो. तुम्हाला मी झूम करून दाखवलो जितेंद्र कांबळेला. हा मित्र आहे माझा तो. आणि चपलाच्या सेलमध्ये तो सुद्धा एंट्री केली, त्यानं पदार्पण केले. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता परत एकदा बघू आणखी दुसरं कोण दिसतंय का, कारण तशी सुरुवात झाली, पहिल्या दिवस कोणाला माहीत होत नाही. तू आता मित्रांनो काय झालंय तुम्हाला सांगतो, शॉपिंग करायचं आमचं चाललंय खरं आहे, दोघाचं काहीतरी कुजबूज चालली, पण आता काय म्हणतंय आरती काय काय कळना. चला जाऊ द्या. आरतीने मला एक सांगितलंय त्या कालव्यात काय कळणार आवाजही नाही. आता बघू आपण पुढे जाऊया कुठंतरी. आता मित्रांनो बघा ही शूज आहेत. शूज मित्रांनो इतका मस्त दिसलाय ना. पण काय मित्रांनो घरी बी भरपूर शूज आहे तो, घ्यावं का नाही घ्यावं का नाही घ्यावं का नाही म्हणत म्हणत काय होतंय माणूस मित्रांनो घेतोयच, काय बी करतोय पण घेतेच. आणि माझ्यासारखा तर माणूस ना घरात जरी पडीक असलं ना पडलेलं तरी सुद्धा घ्यायचा प्रयत्न करतच. म्हणजे काय नेमकं झालंय काय मला तीच काय कळना. मला झालंय का ह्या लोकांना काय झालंय काय कळना. अहो पिशव्या तरी बघा, ही ढिगारा आहे बघा कसा ढिगारा पडलाय सगळा पुढं. हां, प्रत्येकजण काय करतंय नुसतं हावऱ्यासारखं चपला भरायचा प्रयत्न करते, नुसत्या बॅगमध्ये भरायच्या वतायच्या, बॅगमध्ये भरायच्या वतायच्या, आणि इकडं आणून एका साईडला ठेवायच्या. आणि प्रत्येकजण काय करतं त्यातनं निवडायचा प्रयत्न करतोय. हे बघा घ्या पोत कसं घेतलं आपण, अशा गर्दीमध्ये असंच चालावतं. त्या भंगारवाल्यासारखी आपली पर परिस्थिती झाली, नुसतं गटोडं बांधलंय आणि हे बघा बस निघायचं पुढं. आता परत एकदा पुढं दाखवतो तुम्हाला. चला हे बघा ही चपलाचा आणि सेल. आता इथं चाललंय लेडीजच्या सगळ्या चपला आहेत त्या. ह्या लेडीजच्या चपलाच्या सेलमध्ये मित्रांनो लेडीज तर इतकं हावरेपणा करतात ना चपलाला, काय समजतच नाही. ढिगारा ढिग ढिगारा ढिग घ्यायचं. आता आरतीचं बी चाललंय, चपला घ्यायच्यात पोत्यातल्या काढती बाहेर बघती, पायात घालू घालू कुठली चांगली आहे आणि कुठली वंगाळ आहे, कुठली चांगली आहे कुठली खराब आहे. आणि जी खराब असेल ना ती धाडकन लगेच टाकून द्यायची तिथले तिथंच त्या चपलाच्या त्या ढिगाऱ्यावरतीच. बस फक्त टाकताना मेहरबानी करत आहे मित्रांनो, त्या त्या त्यांनी जी वेगळे वेगळे केलेले आहेत ना डिवायडेशन, सगळं वेगळे वेगळे केलेले आहेत त्याच्यामध्येच ठेवत जा मित्रांनो. काय आता उभा राहिलो एकटाच, लय घाम यायला लागलाय म्हणून उभा राहिलोय. हो आता हे बघा पुढं दाखवतोय तुमच्या कॅ कॅमेऱ्यानं दाखवतो आता बघा कसं आहे. ही चपला इथल्या कमी झाल्या होत्या आणि ह्या कमी झाल्यामुळे चपलांनी काय केलं लगेच लगेच ह्याच्यामध्ये वाटायचं, लगेच वाटतात नवीन ढिगारा आणून.
आता बघा मित्रांनो, आता ही परत एकदा दिसतो आणखी दुसरा ठिकाण आणला त्यांनी. तर ते काय करतात, त्यांच्याकडे स्टॉक आहे ना वर्षभर साठवलेला, आकाच्या आका स्टॉक आणता साठवलेला असतो. तो स्टॉक ह्या बारा दहा दिवसामध्ये गणपतीच्या सीझनमध्ये ते सगळा स्टॉक संपवायचा प्रयत्न करतात. आणि मित्रांनो त्यांनी आता बघा चपला नवीन होतात. माणसं इतकं हावरेपणा करतात ना, आणि ह्याच्यामध्ये सगळे जास्त बायका हावरेपणा करतात. जागोजाग बायकापणाचा हावरेपणा आहे. मित्र माझा दिसलाय प्रमोद यादव, वा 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 वा, प्रमोद दिसलाय मित्र. कालच मला म्हणा होता चपलाच्या सेलला यायचं बरं का, चिलेपिल्याला घेऊन आला मित्र माझा. वा वा वा, असू द्या, सगळे चिलेपिल्यांना घेऊन येतात, तो आला म्हणजे काय नाही. मित्र माझा आलाय प्रमोद यादव. आणि मित्रांनो चपलाचा सेल घेतला म्हणजे बऱ्याच त्यांनी चपला घेतल्यात चांगल्या असं सांगितलं. कसं वाटलं जोडी. आता मग आमचा चेहरा तर तेल काढून गेलं दोघाचा बी, घामच एवढा येतोय ना मित्रांनो, लय भयानक घाम आहे मित्रांनो. बघा आपलं कसं दिसतंय बघा, पोतं जणू का आपण बडान बांधून चाललोय कुठे राणा बिनात असंच दिसतंय. आता ही प्रमोद यादव माझा मित्र होता, म्हणजे दुसरा मित्र भेटला मगाशी, जितेंद्र एक भेटला आणि प्रमोद एक भेटला, असे दोन मित्र भेटली. आता तीन गटोडे आले बघा मित्रांनो परत एकदा. आता हे तीन गटोडे आलेले मित्रांनो ते परत एकदा वर वतणार, आणि वर वतलं ना मित्रांनो की वर वतल्यानंतर परत ह्या बायकांची धावपळ असते, नुसती धावपळ धावपळ धावपळ. काय धावपळ करतात काय माहीत यांना, का मला काय समजतच नाही. अहो आहे त्याच्यामध्ये बघा ना तुम्ही, धावपळ करू नका ना. आणि पाय चेंगरा चिंगरीन, हात चेंगरा चिंगरीन, आता काय. आणि ह्या चपला नुसत्या ओढू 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 बघा. आता बघा बायकांची मिठी बघा, अहो कसं निवडायचं हे सुद्धा ह्यांना कळणार नाही. नुसतं वडावडी करतात, वडावडी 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 वडावडी. आणि ह्या वडावडीनं मित्रांनो हाताचं फराटं फराटं म्हणजे दंड अक्षरशः इतके दुखतात की विचारूच नका. कशा आहेत चपला, क्वालिटी कशी आहे चपलांची, कारण क्वालिटी चपलांची आहे. आणि आपण बघा चाललो आहे, त्यात बायको चुकली माझी, कुठं बायको चुकली स्टँडवर, बायकोला शोधतोय, बायको चुकली चपलाच्या सेलमध्ये. आता कुठं दिसते कुठं दिसते कुठं दिसते कुठं दिसते, बायको काय दिसाना, बायको काय दिसाना. आ हवा जरा घेतो थोडीशी, मस्तपैकी हवा, कूलर चालू आहे त्यामुळे कूलरपाशी थांबावं असं म्हणतोय थोडंसं. काय गर्दी कमी आहे तरी पण कुठं हुकली बाबा बायको चुकली काय कळणार. आणि मस्तपैकी ओझं झाले काय आरती कुठं गेली, आरती कुठं गेलीच, बायको दिसाना इथं. तर मित्रांनो हा इकडं आहे बघा गटोडं घेऊन पुढे चालते. वा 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 वा, हे बघा लोक बघा की नुसती निवडायचं बघतात, नुसतं निवडायचं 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 निवडायचं. आणि आणि परत इकडे यायचं आणि परत येऊन इकडे चपला व्यवस्थित पायामध्ये घालून बघायच्या आणि व्यवस्थित घालून बघायच्या, पायाला बसतात का बघायच्या, आणि नंतरच मग त्याची चॉईस करायची. इतकं मित्रांनो सुटेबल काम चाललं आहे सगळ्याचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, प्रत्येक वर्षी गणपतीच्या सीझनमध्येच गणपतीच्या पाचव्या दिवशी सहाव्या दिवशीच हे सेल लागलेलं असतं.
बारामतीच्या एम आय डी सी परिसरामध्ये सेल असतं, सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे जुने चपला पाहिले असतील तर त्या जुन्या चपला जाताना तुम्ही जाताना टोकन घेऊन जावा आणि गेले की तिथलं एक पहिलं हे करा. मित्रांनो, बिल केले, आता बिल मस्तपैकी केले, तुम्ही रांग बघितली असेल आणि बिल बनवलं आहे. आता आपण एकदा त्यांना दाखवूया, चेक करूया आणि ते आता चेक करतील की बाबा ह्या घेतलेली क्वांटिटी चपलाची आणि केलेलं बिल योग्य आहे का, पुन्हा तर ह्यांनी दुसऱ्या चपला टाकलेल्या नाहीत का, मी रांगेमध्ये उभा आहे आता. म्हणजे ती तेवढ्याच खात्री करतात की घेतलेली चपलाची क्वांटिटी आणि आता तुमच्याकडे आहे तेवढी क्वांटिटी ते बिलाप्रमाणे एकदा चेक करतात आणि इथून आपल्याला बाहेर सोडलं जातो. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, एम आय डी सीमध्ये आलात की या ठिकाणी या चपलाचा सेल लागलेला आहे. या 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 पळत या पळत या पळत या. आणि मी बघितलेला बाबा आपलं तर दुसरी कोणी चप्पल टाकली नाही आणि खात्री केली एकदा. तर मित्रांनो, कसा वाटला चपलाचा हा व्हिडिओ? जर तिथं आलात ना तुम्ही मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे चोरी काय करू नका, कोणी चोरी करू नका, कारण भरपूर लोक असतात त्यांचे त्यांचं ते ते काम असतं ते करत असतात. आणि आपण जेवढ्या इमानदारीने चपला घेतलेत ना तेवढ्याच चपला ह्या पायात घालून कोणी आणायचा प्रयत्न करू नका. ही सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगणं आहे, कारण की एवढे स्वस्त चपला मिळतात तर त्याचा फायदा योग्य प्रकारे घ्या. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतोय? Good bye.